वरोरा इथं शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी चक्काजाम आंदोलन. Chandrapur जिल्ह्यातील वरोरा इथं अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसंदर्भात शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आज वरोरा इथं नागपूर Chandrapur महामार्गावर काँग्रेसतर्फे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येनं शेतकरी व नागरिक या आंदोलनात सहभागी झाले. आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांची दुर्दशा अधोरेखित करताना धानोरेकर म्हणाल्या की अतिवृष्टीमुळे बळीराजा संकटात सापडला आहे. कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत, तरीही महायुती सरकार फक्त मोठमोठी आश्वासनं देत आहे. भाजपानं निवडणुकीपूर्वी दिलेली 7-12 कोरा ही घोषणा खोटी ठरली असून शेतकरी वाऱ्यावर सोडले गेले, असा आरोप त्यांनी केलाय. या आंदोलनातून राज्यात तातडीनं ओला दुष्काळ जाहीर करण्याची, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच Chandrapur जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना विशेष पॅकेज द्यावे, कापूस उत्पादकांना हेक्टरी 1 लाख तर सोयाबीन उत्पादकांना 50,000 रुपये नुकसान भरपाई शासनानं द्यावी, अशी ठाम भूमिका घेण्यात आली आहे. याप्रसंगी काँग्रेसचे जिल्हा, तालुका व शहर अध्यक्ष, विविध पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येनं शेतकरी व नागरिक उपस्थित होते. आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. Chandrapurहून निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.